मुरुड ग्रामपंचायत कार्यालयात स्वराज्य फाउंडेशन आणि सिनर्जी मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 30 नोव्हेंबर रोजी हृदयरोग निदान आणि उपचार शिबिर आयोजित केले होते. या शिबिरात नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिरात डॉक्टर तुषार धोपाडे, प्रदीप देवकते तसेच त्यांची अनुभवी हृदय तज्ज्ञांची टीम उपस्थित होती. शिबिरामध्ये मोफत रक्तदाब, शुगर, ECG, cholesterol तपासणी तसेच हृदयविकाराची सविस्तर चिकित्सा करण्यात आली. व्यस्त आणि धकाधकीच्या जीवनशैलीमध्ये ताण, चुकीचे आहार, अपुरी झोप आणि व्यायामाचा अभाव यामुळे वाढत चाललेल्या हृदयविकाराशी जागरूकता निर्माण करणे हे या शिबिराचे वैशिष्ट्य होते. या शिबिरात एकूण 270 नागरिकांची तपासणी करण्यात आली. यामधील 15 लोकांना पुढील मोफत उपचारासाठी 17 नागरिकांना 2 दिवसात मिरज येथे स्वराज्य फाउंडेशन आणि सिनर्जी मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल यांच्या वतीने नेणार आहेत. संपादक दादासाहेब लगाडे.
नमस्कार, आज आपण मुरुड या ठिकाणी आहोत आणि येण्याचे कारण कसे विशेष आहे, कारण स्वराज फाउंडेशन मुरुड यांनी आज हृदयरोग निदान व उपचार शिबिर या ठिकाणी या शिबिराचं आयोजन केलं होतं. आता आपल्यासोबत स्वराज फाउंडेशनचे अध्यक्ष गजाननजी सर आहेत. आपण त्यांना विचारू, सर काय सांगा?
नमस्कार. स्वराज प्रतिष्ठानच्या माध्यमातून विविध आजारावरती सातत्यानं शिबिरांचं आयोजन करण्यात येतं आणि इतर काळामध्ये देखील विविध आजारावरती उपचार करण्यासाठी पेशंटला मोफतमध्ये मुंबई, मिरज, पुणे या ठिकाणी मोफतमध्ये उपचार करण्यात येत असतात. यावेळेस आपण हृदयाचं शिबिर ठेवलेलं आहे. आपल्यासोबत सिनर्जी हॉस्पिटल आहे मिरजचं. आज पेशंटचं BP check करण्यात येईल, त्याच्यानंतर त्याची शुगर चेक करण्यात येईल, आवश्यकता पडली तर ECG check करण्यात येईल. त्यानंतर डॉक्टर पेशंटला सल्ला देतील की पेशंटला तपासून आणि त्याच्यानंतर त्याची सर्जरी मोफतमध्ये करण्यात येईल. सर्जरी MJPJYच्या माध्यमातून मोफत करण्यात येईल. त्या व्यतिरिक्त जर एक्स्ट्रा फंड लागले तर काही ट्रस्टच्या माध्यमातून देखील ते फंड्स उभा करण्यात येतील आणि हॉस्पिटलचा CSR देखील या ऑपरेशनसाठी वापरण्यात येईल. 134 पेशंटची ऑनलाईन नोंदणी झालेली आहे. त्याच्यानंतर इथं प्रत्यक्षात नोंदणी अजून चालूच आहे. जवळजवळ हा आकडा 200च्या वरती गेलेला आहे. 40 पेशंटची आता तपासणी झालेली आहे, ज्याच्यामध्ये ECG वगैरे सर्व करून डॉक्टरांचा सल्ला त्यांना देण्यात आलेला आहे. त्यातल्या काही पेशंट्सला मिरज येथे पुढील तपासणीसाठी आणि उपचारासाठी बोलवण्यात आलेलं आहे. तर आता पुढील 2-3 दिवसामध्ये ज्या पेशंटला ऑपरेशनसाठी बोलवलं आहे त्यांना पुढील 2-3 दिवसामध्ये आपण मिरजला घेऊन जाऊन त्यांची पुढची तपासणी व ऑपरेशन करणार आहोत.
त्याचबरोबर आपल्यासोबत आपल्या मुरुड हॉस्पिटल येथे चांडक हॉस्पिटल यातील सर्वे सर्व चांडक सर आहेत. आपण त्यांच्याशी थोडंसं संवाद करूयात आणि त्यांना विचारूयात या संपूर्ण कॅम्पबद्दल सरांचं काय मत आहे ते जाणून घेऊयात.
सगळ्यांना नमस्कार. सगळ्यात आधी मी अभिनंदन करू इच्छितो आमचे मित्र
बाबा, गरजूंना ज्या ज्या काय अडचणी असतात त्या अडचणीला सामना करता कुणाची परिस्थिती होत नाही एवढ्यापर्यंत जाण्याची. कॅम्पच्या माध्यमातून त्यांनी असे ह्याच्या आधी पण शिबिरे घेतले, आता पण घेतले, त्याच्याबद्दल त्यांचा आम्ही मुरुडकरांच्या वतीनं
आणखीन एक आपल्यासोबत समाजसेवक आहेत या ठिकाणी.
आज माझे मित्र मुरुड शहरातील एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून सातत्यानं आपल्या मुरुड शहरामध्ये विविध माध्यमातून ते गावातील नागरिकांसाठी विविध विभागातील आपल्या नागरिकांना त्यांच्या माध्यमातून त्यांनी आरोग्य विभागातून ते सातत्यानं त्यांना ज्या लोकांना हात नाही त्यांना हात जोडण्याचं काम केलं, ज्याला पाय नाही त्यांना पाय देण्याचं काम केलं, आंगळ्या आपल्या लोळ्याचा आधार अपंगाचा आधार म्हणतो आपण, त्या पद्धतीनं काम एक सक्षम प्रकारे त्यांनी स्वराज्य फाउंडेशनच्या माध्यमातून केलं. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो आणि त्यांना मी त्यांच्या पुढील कार्यास बी भरपूर अशा शुभेच्छा देतो की आपण आपल्या पद्धतीने असेच काम करीत राहावे आणि गावातल्या जनतेची सेवा आपल्या हातून अशीच घडावी एवढीच अपेक्षा करतो आणि थांबतो.
श्री गजानन साबळे हे खूप चांगले उपक्रम करतात गावात. कंटिन्यूमध्ये त्यांचे कार्य खूप असे न मोजता येणारे कार्य आहे, त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. आणि चांडक सर पण प्रत्येक कामामध्ये सहभाग नोंदवतात आणि खूप चांगला सल्ला मुरुडच्या जनतेस सर्वांना सगळं एकदम व्यवस्थितरित्या समजून सांगून त्यांचं बी कार्य खूप मोठं आहे आणि गजानन सरांचं तर खूपच मोठं आहे. त्याबद्दल अभिनंदन दोघांचं पण आणि स्वराज्य फाउंडेशनचं पण.
सर्व टीम, त्यांनी ह्या फाउंडेशनच्या मार्फत मागल्या वर्षभरात म्हणा, वर्षभरापेक्षा जास्त म्हणेल मी, 5 वर्ष 7 वर्षापासून मी पाहतोय. फक्त हँडिकॅप लोकांसाठी आपण प्रोस्थेसिस देणं असेल तर मागे 2 महिन्यापूर्वीच आपण व्हेरिकोज वेन्ससाठी एक मोठा कॅम्प घेतला आणि जवळपास 50 एक व्हेरिकोज वेन्ससाठी जे बऱ्याच दिवसापासून होते त्यांना आपण ऑपरेटिव्ह फ्रीमध्ये करून दिलं. तर फार मोठं कार्य मुरुड नगरीमध्ये श्री गजानन साबळे आणि त्यांच्या टीमच्या थ्रू होत आहे. त्यामध्ये सिनर्जी हॉस्पिटल जे आहे ते म्हणजे तेही पूर्णतः इन्व्हॉल्व असून त्यांनी पूर्ण मदत करत आहेत. त्यांनी जवळपास असं म्हणून आपण मुरुडला अडॉप्ट केलेलं आहे आणि त्यांच्यामार्फत आता ह्या सर्व मोठ्या सर्जरी होतात. आता ॲक्च्युली आजच्याबद्दल बोलायचं म्हणलं तर आता हृदयरोग हा एक आईसबर्ग झाला. आईसबर्ग म्हणजे दिसायला लागलं आपल्याला लहानसं, पण त्यापेक्षा फार मोठा प्रमाणात हे आजाराचं स्वरूप आहे. आधी आपण फक्त वयस्कर लोकांनाच हृदयरोग झाला असं म्हणत होतो, पण तसं नाही आहे. कोविडच्या नंतर बरेच जण आता पाहतो आपण यंग लोकांनाही अटॅक येतो आहे आणि अकस्मात मृत्यू होतो आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीपासून वाचण्यासाठी ॲक्च्युली प्रिव्हेंटिव्ह कधीही चांगलं असतं, म्हणजे उपचार परत करण्यापेक्षा जर आपण योग्य काळजी घेतली आणि आपण जर समजा ह्या आजाराला होण्यापासूनच थांबवण्यासाठी प्रयत्न केला तर ते फार चांगलं आहे. आणि आजच्या ह्या कॅम्पच्या माध्यमातून जवळपास आता 200 लोकांची जी तपासणीवर आहे, त्या तपासणीमध्ये सुरुवातीला ECGपर्यंत लेवलवर होईल. ज्या लोकांना गरज वाटते किंवा जे सिम्टमॅटिक असतील त्यांची त्यांना गरज पडल्यावर आपण 2D echo वगैरे करणार आहोत. आणि 2D echo वगैरे झाल्यावर जे काही प्रॉब्लेमॅटिक पेशंट असतील त्या पेशंटला गरज पडल्यावर अँजिओग्राफी, गरज पडल्यावर बायपास, गरज पडल्यावर जर समजा कोणाला वॉल रिप्लेसमेंट करायचं असेल, असे सगळे मोठे ऑपरेटिव्ह विनामूल्य ह्या कॅम्पमधून होणार आहेत. आणि फार मोठं योगदान मुरुड नगरीसाठी आहे असं मी समजतो. आणि पुनश्च एकदा सगळ्या टीमचं धन्यवाद मानतो मुरुड नगरीच्या तर्फे आणि थांबतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.